नमस्कार मित्रांनो, आमदार श्वेता महाले यांना मंत्रिमंडळातून डावलले. विदर्भात भाजपाच्या एकमेव चिखलीच्या महिला आमदार श्वेता महाले ह्या विधानसभेत निवडून आल्या असून महाले यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने बुलढाणा जिल्ह्यातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. राजमाता जिजाऊच्या जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार म्हणून श्वेता महाले यांच्याकडे पाहिल्या जात असून आमदार महाले ह्या चिखली मतदारसंघातून दोन वेळेस विधानसभेसाठी निवडून आल्या आहेत. त्यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा जिल्हावासियांना होती. आमदार श्वेता महाले यांना मंत्रिमंडळात महिला म्हणून स्थान मिळावे अशी मागणी बुलढाणा जिल्ह्यातील भाजपाच्या कार्यकर्त्यांनी devendra fadnavis यांच्याकडे केली होती. तसेच पक्षाकडून त्यांची संपूर्ण माहितीसुद्धा मागवून घेतली होती. मात्र ऐन वेळी मंत्रिमंडळाच्या यादीतून त्यांचे नाव वगळण्यात आल्याने भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. श्वेता महाले यांनी मागील 5 वर्षात मतदारसंघात प्रचंड विकासाचे कामे केली आहेत. सर्व जातीपातीच्या भीती संपुष्टात आणून सर्वांना एकत्र करण्याचे काम केले आहे. एक विकसित मतदारसंघ त्यांनी उभा केला. संसदपटू म्हणून त्यांचा सन्मान देखील शासनाने केला आहे. अशा श्वेता महाले यांना मंत्रिपदापासून दूर केले असल्याने जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसुद्धा नाराज झाल्या आहेत. या सर्व बाबींचा विचार करून पक्षश्रेष्ठीने विचार करावा अशी मागणी चिखली मतदारसंघातील जनतेची आहे.